हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? चला, मी खूप मस्त मजेत आहे. सध्या माझी जरा थोडीफार धावपळ चालू आहे, पण हा व्लॉग तुमच्याशी शेअर करायचाच होता. तर हा व्लॉग आहे स्वराच्या Anunal gathering फंक्शनचा. तर चला, इकडे स्वरा रेडी होत आहे, कारण ती सकाळी थोडा वेळ जरा जास्त झोपली होती, त्यामुळे डोळे तिचे जरा सुजले होते. तर ती तिला माझी मी ट्रिक दिली आणि तिला इकडे आईस वॉटर करायला सांगितलेलं आहे. आईस वॉटर केल्यामुळे आपला चेहरा एकदम फ्रेश होतो आणि मेकअपसाठी छान असा तयार होतो आणि एकदम आपली स्किन अशी टाईट होते. तर तुम्ही पण मेकअपच्या आधी नक्की आईस वॉटर करत जा. तर चला, इकडे मी आज माझा ब्युटिशियनचा रोल आहे, तर मी सगळेच रोल प्ले करत असते. तर चला, इकडे आता पहिल्यांदा मस्त ॲलोवेरा जेल लावून घेतलं भरपूर, कारण लहान मुलींची स्किन थोडी सेन्सिटिव्ह असते, त्यामुळे काही साईड इफेक्ट होऊ नयेत म्हणून मस्त असं भरपूर ॲलोवेरा जेल लावून घेतलं. त्यानंतर मॉइश्चराईज लावलं आणि आता इकडे फाउंडेशन लावत आहे आणि मी जे यूज करते तेच प्रोडक्ट तिला मी वापरलेले आहेत. तर इकडे थोडा आता ह्या वेळेला तिला डार्क मेकअप करायचा आहे, म्हणजे ती परफॉर्म करणार आहे, त्यामुळे पूर्ण हेवी मेकअप करायचा होता. तर फाउंडेशन लावून घेतलं जास्त असं, आणखीन ते ब्लेंडरनं मी ब्लेंड करत आहे. ब्लेंडरनं ब्लेंड केल्यानंतर छान सगळीकडे ते बसतं. ब्लेंडर छान असा वॉश करून घेऊन ते मस्त सगळीकडं एका लेवलमध्ये बसतं. तर इकडे आता कॉम्पॅक्ट लावून घेते. तर इकडे ब्युटिशियनचा रोल आज प्ले करत आहे. तर चला, स सगळ्यांनी सर्व गुण संपन्न असलं पाहिजे किंवा स्वतःला बनवलं पाहिजे. तर कोणत्याही गोष्टीपासून आपलं कोणतंही काम नडलं नाही पाहिजे किंवा ते तर असे मेकअप करायचे असतील छोटे मोठे तर ते आपल्याला आलेच पाहिजेत. तर इकडे मी आय शॅडो करत आहे तिच्या ड्रेपरीनुसार. तर हे सगळं बघ बघून शिकलेलो आहोत, म्हणजे मी शिकलेले आहे. असं काहीचे क्लासेस वगैरे केलेले नाहीत. अगदी आपल्याला सगळं कर सगळंच आलं पाहिजे, सगळ्यातलं सगळंच आलं पाहिजे. मी म्हणते, मी तर सगळं करते हे असे एकदम हेवी मेकअप, लाईट मेकअप, त्यानंतर सगळं मुलींचं हेअर कटिंग घरी करते स्वतःच, सगळ्या ब्युटी चे जे सगळं आहे ते मी स्वतःच करते, कुकिंगमधलं करते, इतर घरातल्या सगळ्या ॲक्टिव्हिटी, सगळ्या सगळ्या गोष्टीत आपण सगळं आलं पाहिजे आपल्याला, असं माझं मत. आणि माझे जे सबस्क्रायबर सगळ्या लेडीज आहेत त्यांना पण माझा मॅसेज आहे की कोणत्याही आता ह्या हा मेकअप करायचा आहे तर आता छान पण झाला पाहिजे. तर हे आपल्याला थोडंफार आपल्या हातामध्ये मोबाईल असतो, ते थोडंफार सर्च केला तर कसा करायचा काय, आणि मेकअप म्हणला तर इझीच आहे, तो काय सगळ्यांनाच येतो. तर चला, इकडे स्वराला छान असा ब्लश लावून घेतला मस्त अशा तिच्या ड्रेपरीनुसार आय शॅडो केल्या. तर मॅसेज बघता म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघता बघता एक तुम्हाला मी इकडे मॅसेज देते की तुम्ही पण सगळं म्हणजे आता इथे काही लोक काही फंक्शन असेल छोटा मोठं लगेच पार्लरमध्ये जाऊन पैसे घालवून लगेच मेकअप वगैरे करून येतात. तर तसं नाही, थोडाफार मेकअप आपल्याला पण आला पाहिजे, आणखीन तो येतो. जर शिकायला गेलं तर सगळ्या गोष्टी येतात. तसं माझंही झालेलं आहे. काही आधी मेकअप वगैरे ह्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नव्हता, पण आत्ता कसं थोडाफार आपल्याला येत जातो इंटरेस्ट सगळ्या गोष्टीमध्ये, तसंच झालेलं आहे. तर मेकअप पण इकडे मला प्रॉपर येतो करता, हेअर कटिंग म्हणा, सगळं आपलं क्लीनअप वगैरे घरी सगळं सगळ्या गोष्टी सगळं आपलं साहित्य आणून ठेवायचं आणि करायचं. तर बघू शकता, तर लास्टला फायनल तुम्हाला मी लुक दाखवणारच आहे स्वराचा कसा झालेला आहे. जास्त हा डार्क नाही, जास्त लाईट नाही, जसा तिला सुटेबल असा केलेला आहे. तर ज्या कोण अशा माझे व्लॉग बघतात त्यांच्यासाठी मी सांगते की तुम्ही सगळं शिकून घ्या, सगळे इझी आहे. सगळे आपले कुकिंगमधलं पण सगळे पदार्थ बनवणे इझी असतात, सगळं सगळं. तर फायनली इकडे मोठा दादा आलेला आहे, तोच फक्त राहिला होता गॅदरिंग बघायचा, त्यामुळे त्याला ह्यावर्षी स्वराने बोलवून घेतलेला आहे दादा आणि मावशीला. तर इकडे बघू शकताय स्वराचा लुक कसा वाटला नक्की कमेंट करून सा सांगा. जे माझ्याकडे मेकअपचे प्रोडक्ट आहेत त्याचे एक्स्ट्रा काही असं वापरलेलं नाही आहे, जो जे प्रोडक्ट होते त्याच्यामध्येच केलेलं आहे. अगदी गालावरती ब्लश बघू शकता किती छान असा पिंक आलेला आहे, अगदी असा डार्क नाही लाईट नाही. सो चला मी काय म्हणते, सगळ्यांना माझं व्लॉग बघणाऱ्यांना सांगते सगळ्यातलं सगळंच आलं पाहिजे. जसं मी ट्राय करते सगळ्या गोष्टी, अगदी पेंटिंग असू दे, तुमचं प्लांटिंग असू दे, सगळं सगळं जमलं पाहिजे तुम्हाला. कुकिंगचं, हे मेकअपचं, हेअरस्टाईल सगळं सगळंच आलं पाहिजे, डान्सचं, शॉपिंग वगैरे सगळंच. तर चला फायनली स्वरा गेली होती चार वाजता, आम्ही पोचलो सहा वाजता. सगळे पॅरेंट्स यायला चालू झाले होते. तर ह्या वेळेला लक्कीली गॅदरिंग लेटनं चालू होतं, कारण तिकडे अजून गेस्ट वगैरे आले होते आणि त्यांचं भाषण वगैरे चालू होतं. तर आम्हीही पोचलो, मस्त मस्त असं रेडी होईल. मी पण सिम्पल अशी तिथे स्वराची मम्मी वाटेल अशीच तयार होऊन गेलेली आहे. जास्त असं की आपले इंडियन वेअरच घालून गेलेले होते, सिम्पल असा वन पीस. तर चला छान, आता स्कूलमध्ये जाणार म्हटल्यानंतर मम्मा तर वाटलीच पाहिजे. तर तशा प्रकारे मी पण रेडी होऊन गेलेले आहेत. इकडे ह्या वर्षी स्कूलची थीम होती दशावतार. तर दरवर्षी स्कू स्कूल काहीतरी युनिकच करत असतं. तर स्वराचा स्वराचा डान्स होता दशावतारमधील परशुराम अवतार. तर सगळ्या अवताराचे इकडे पोस्टर लावले होते, त्यानुसार इकडे डान्स होणार होते. राम अवतार, कृष्णा अवतार, परशुराम अवतार असे बरेच दशावतारमधल्या सगळ्या थीम होत होणार होत्या. त्यानुसार इकडं एंट्रीलाच त्यांनी पोस्टर लावले होते. तर सुंदर असं एंट्रीला मस्त मस्त असे सगळ्याचे पोस्टर होते. तर तिकडे पोचलो. इकडे छान वेलकमसाठी बालगणेश लावला होता, खूप छान छान तयार केले होते. ह्यावेळेला बरं वाटलं जास्त, म्हणजे अजून लोकं येत होती. तर इतर वेळेला फुल्ल भरलेलं असतं, बसायला वगैरे जागा मिळत नाही, पण ह्यावेळेला चेअर वगैरे कामं होत्या. गेल्यानंतर छानच वाटलं बसायला, मस्त अशी जागा मिळाली गेल्या गेल्या. सो तिकडे फायनली पोचलेलो आहोत. तर इकडे अजून गेस्ट वगैरे आले होते, आणखीन त्यांचंच इकडे चालू होतं सगळं स्टेजवरती. तर दरवर्षी कोण ना कोणतरी स्वरा बोलवून घेते. सगळे बघून गेलेले आहेत, तिचे आजी आजोबा गेलेले आहेत, मामी मामा मावशा वगैरे सगळे, फक्त दादा राहिला होता, त्यामुळे त्याला सुट्टी असल्यामुळे लकीली म्हणजे तो येऊ शकला. तर चला प्रिन्सिपल आणि हे गेस्ट आहेत त्यांचे इकडे.
सगळ्या मुलांना अवॉर्ड वगैरे द्यायचं चालू होतं. आणि हे रेडियंट टीम म्हणजे स्वरा रेडियंट टीममध्ये आहे आणि ह्या वर्षीचं स्पोर्टमध्ये रेडियंट टीम जिंकल्यामुळे त्यांना पण इकडे अवॉर्ड मिळालेला आहे. सो स्वरा पण खूप हॅपी होती तेव्हा रेडियंट टीम जिंकली तेव्हा. आणि इकडे welcome gift छान म्हटलेलं आहे मुलांनी. तर मस्त गेल्या गेल्या छान छोट्या छोट्या मुलांनी इकडे welcome गीत म्हटलेलं होतं आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या गाण्याने इकडे सुरुवात झाली होती. तर ह्या मुली म्हणजे इतकी मुलं ही आताची परफेक्ट आहेत ना, काय सांगताय. आम्हाला म्हणजे डान्स शिकवताना ते शिकवणाऱ्याच्या नाकी नऊ येत होते, म्हणजे कोणाचं काय तर कोणाचं काय, इतकं परफेक्ट करतात ही आत्ताची मुलं, म्हणजे जबरदस्त. त्यांची ड्रेपरी हे सगळं असं म्हणजे जिथल्या जिथे सगळं बघण्यासारखं असतं. खूपच खूपच म्हणजे किती चेंजेस झालेले आहेत. आमच्या वेळेला असं गॅदरिंग वगैरे असायचं, पण सगळं तुम्ही ह्याचं मागून आण, त्याचं मागून आण, ह्याचा ह्याची साडी, त्याचं ब्लाऊज, ह्याचं हे त्याचं हे, तर इथं काही नाही असं म्हणजे हे सगळं इतका बदल आहे ना. तर चला इकडे आता दशावतारच्या थीम चालू झालेल्या आहेत. हा नरसिंह अवतार, असे बरेच सगळे मस्त मस्त. हा स्वराचा डान्स आहे, ऑरेंज कलरची साडीमधून आली होती. खूप छान, खूप म्हणजे स्टेज खूपच पुढं होतं, स्क्रीन होती आमच्याजवळ, त्यामुळे छान असं बघायला मिळालं. तर इकडे कसं गाणे वगैरे आपण यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये प्ले करू शकत आहेत, त्यामुळे छान इकडे टीचरांनी पण खूप छान लास्टला डान्स केला, एक नंबर सगळ्या टीचर्स दिसत होत्या, मस्त गाणं पण सुपर्ब होतं. तर चला, तर शुक्रवारी स्वराचं गॅदरिंग होतं. शनिवारी मग दीदी थांबली होती कारण आम्हाला जायचं होतं शॉपिंगसाठी. तर दीदी आली होती, त्या येणार होती, त्यामुळे मी आधी चिरमुरे आणून ठेवले होते. दीदी एक नंबर असा चिरमुऱ्याचा भडंग बनवते, ती जेव्हा येईल तेव्हा मी आधी चिरमुरा आणून ठेवते. सगळं परफेक्ट, लाल तिखट मीठ तुमचं एक नंबर असा चवीचा भडंग करते आणि मला तिच्याच हातचा भडंग आवडतो, स्वराला आदिराला पण. त्यामुळे दीदीकडून पटकन इकडून मी भडंग परतून घेतलेला आहे शनिवारी सकाळी. तर शनिवारी आम्ही जाणार होतो माधवा रोडवरती शॉपिंगसाठी. शॉपिंग जोरात केलेली आहे. नेक्स्ट ब्लॉग डायरेक्ट तुम्हाला ट्रिपचा आहे, त्यामुळे कंटिन्यू राहा, सबस्क्राईब करा चॅनेलला. पुढचा ब्लॉग डायरेक्ट ट्रिपचा आहे. सो कुठं गेलो, काय गेलो, कुठ काय काय शॉपिंग केली. तर चला इकडे शनिवारी मस्त सुजलला खायची होती मिसळ. शनिवारी असल्यामुळे घरी आम्ही नॉनव्हेज बनवत नाही, तर मस्त झणझणीत अशी कोल्हापुरी मिसळ केली आणि त्याला अशी छान दिलेली आहे सुजलला. तर कोल्हापूर स्टाईलनं बनवली होती होती बघू शकताय कट वगैरे कितीला किती आलाय. सो चला मस्त अशी झणझणीत मिसळ. सकाळचा आमचा शनिवारचा नाश्ता होता. त्यानंतर मिसळ वगैरे खाऊन आम्ही इकडं बाहेर पडलेलो आहोत संध्याकाळी शॉपिंगसाठी. भरपूर शनिवारी रोडवरती गर्दी होती, बाप रे बाप. तर मुलींना पाठवलं मावशीकडे तिच्या. आणखीन आम्ही शॉपिंग भरपूर केलेले आहे. कशासाठी केलेले, काय केलेले हे बघण्यासाठी. आणि नेक्स्ट व्लॉग आहे ट्रिपचा, डायरेक्ट ट्रिपला गेल्यानंतरच व्लॉग येणार आहे. सो चला मस्त भरपूर शॉपिंग केलेले, काय काय शॉपिंग केलेलं आहे ते सगळं ट्रिपमध्ये घालणार आहोत. तो आजच चॅनलला सबस्क्राईब करा, आणखीन शेअर करा व्हिडिओ आणि ट्रिपचा व्लॉग पण नक्की बघा. Thank you for watching. Like, subscribe and.